जय शिवराय मित्रांनो. mahadbt farmer scheme अर्थात महाडीबीटीच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या कृषी योजना आणि नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अर्थात pocra या दोन्ही योजनेच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाचा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, यापूर्वीच आपण अपडेट घेतलं होतं की pocra योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना नवीन अर्ज भरायला सुरू झालेले आहेत. 21 जिल्ह्यामधील 7201 पेक्षा जास्त गावं याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत. या गावामध्ये हे अर्ज भरायला सुरू झालेले आहेत. ही गावं कोणती आहेत, कशी पाहायची याच्याबद्दल सुद्धा आपण यापूर्वी माहिती घेतली आहे. आणि आता ह्या गावातील जे शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांचे महाडीबीटीवरील अर्ज हे आता महाडीबीटीवरून नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचं NDKSPचं जे पोर्टल आहे त्या पोर्टलवरती रिडायरेक्ट करण्यात आलेले आहेत. आणि याच्या संदर्भातील एक महत्वाची सूचना सुद्धा mahadbt फार्मर स्कीमच्या पोर्टलवरती देण्यात आलेली आहे. MahaDBT पोर्टलवरील जे काही अर्ज असतील हे अर्ज नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2.0 अंतर्गत समाविष्ट गावं, मंजूर घटक आणि ज्या अर्जदाराचं क्षेत्र 5 हेक्टरपेक्षा कमी आहे अशा सर्व अर्जदाराचे अर्ज ज्यांना पूर्वसंमती मिळालेली नाही आणि प्रतीक्षा यादीमध्ये जे अर्ज आहेत असे अर्ज MahaDBT पोर्टलवरून नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प च्या नवीन पोर्टलवरती स्थलांतरित करण्यात आलेले आहेत. अर्थात तुमचं गाव जर pocra 2.0 अंतर्गत असेल, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2.0 मध्ये जर तुमच्या गावाची निवड झालेली असेल तर अशा गावामध्ये तुम्ही mahadbt farmer स्कीमच्या पोर्टलवरती केलेला अर्ज, जो अर्ज मंजूर झालेला असेल, कागदपत्र अपलोड केलेले असतील परंतु अद्याप पूर्वसंमती मिळालेली नाही किंवा तुमचा अर्ज केलेला आहे त्याला अद्याप मंजुरी मिळाली नाही, असे सर्व अर्ज आता NDKSP 2.0च्या पोर्टलवरती रिडायरेक्ट करण्यात आलेले आहेत. जे स्थलांतरित करण्यात आलेले अर्ज आहेत त्या अर्जाची पुढील सर्व प्रक्रिया ही नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2.0च्या मार्गदर्शक सूचनानुसार किंवा त्या पोर्टलच्या माध्यमातून आता केली जाणार आहे. dbt.ndksp.mahapocra.gov.in या संकेतस्थळावर त्याची लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. पूर्वसंमती मिळालेले जे काही अर्ज असतील अशा अर्जदारांना MahaDBT पोर्टलवरच पूर्वी मिळालेली पूर्वसंमती आहे त्यानुसार पुढील प्रक्रिया पार पाडल्या जाणार आहेत. म्हणजे ज्यांना कुणाला पूर्वसंमती ऑलरेडी मिळालेली आहेत त्यांची पुढची प्रक्रिया ही महाडीबीटीवरतीच पार पाडली जाणार आहे. आता जे नवीन अर्जदार असतील अशा नवीन अर्जदारांना समाविष्ट गावं, मंजूर घटक आणि त्या अर्जदाराचं क्षेत्र 5 हेक्टरपेक्षा कमी असेल अशा सर्व अर्जदारांनी नवीन अर्ज करण्यासाठी जे काही डीबीटीचं पोकराचं जे संकेतस्थळ आहे त्याच्यावरून अर्ज करावे. अर्थात जी गावं आता पोकराच्या अंतर्गत समाविष्ट करण्यात आलेली आहेत, ज्यांचं क्षेत्र 5 हेक्टरपेक्षा कमी आहे अशा सर्व शेतकऱ्यांनी आपले अर्ज हे पोकराच्या गावातील शेतकऱ्यांनी पोकराच्या वेबसाईटवरती करावे, पोकराच्या संकेतस्थळावरती करावे, अशा प्रकारच्या सूचना आता देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामुळे एक जो आता गोंधळ उडणार होता MahaDBT आणि pocra, तो कुठेतरी थांबणार आहे. एकंदरीत शेतकऱ्यांना सोयीस्कर पडावं यासाठी pocra असो किंवा MahaDBT असो, सर्व एकत्रित करून एकाच पोर्टलवरून अर्ज प्रक्रिया राबवली जावी अशी मागणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून केली जात होती. परंतु आता महाडीबीटीचं वेगळं पोर्टल आणि dbt महापोकराचं वेगळं पोर्टल हा एक आता गोंधळ या ठिकाणी निर्माण झालाय. तोही गोंधळ आता पुढे कुठेतरी राहणार आहे. परंतु सध्या तरी शेतकऱ्यांनी नवीन अर्ज करत असताना पोकराच्या संकेतस्थळावरून करावे अशा प्रकारे आता सूचनाच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्वाची अशी माहिती होती. आपलं जर गाव पोकरामध्ये असेल तर आपण पोकराच्या संकेतस्थळावरती dbt.mahapokraवरती अर्ज करावा. आपलं गाव आहे की नाही हे आपण ऑनलाईन पद्धतीने पाहू शकता, त्याच्याबद्दल आपण यापूर्वी व्हिडिओ बनवला आहे. जर तुमचं गाव आहे की नाही पाहायचंय, ते जर माहित नसेल तर त्याच्याबद्दल देखील नक्की कमेंट करा, ती सुद्धा माहिती आपण नक्की जाणून घेऊयात. धन्यवाद.